नाना, चला भाऊ, चला शेठ.
अरे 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 पेंद्या, कसल्या कसल्या नावाने हाका मारतो मला तू?
देवा, तुम्हाला कोणत्या बी नावाने हाक मारली तरी तुम्ही येता म्हणून असं म्हणालो मी. पण देवा, आपण ज्यांची वाट अडवायला थांबलोय ते कुठं आहेत अजून? हे देवा, आल्या आल्या आल्या. पिष्टा पिष्टा.
आम्हाला अडवणार तूर कोण?
मी कोण? मी कोण? अगं मावशे, मी किसन देवाचा सवंगडी हाय.
हे कळलं का पोरींनो? ह्यो ह्याचा ठेवलेला गडी हाय.
ए ए, ए मावशे, अगं सवंगडी म्हणजे दोस्त, मित्र, सखा. अगं मी पेंद्या आणि हा माझा देव.
कपिल देव का रमेश देव?
ए ए, मावशे, अगं तुझ्या जिभेला काय हाड? अगं हे आमचे देवादी देव किसन देव.
म्हणजे किसना? हम्म, देवा किसना.
ए मावशे, मावशे, लांब उभी राहा, लांब उभी राहा माझ्यापासून.
अगं ए मावशे, तुला आणि तुझ्या या पोरींना यायला इतका उशीर का झाला?
अरे मी यायलाच निघाले होते, अचानक माझ्या म्हाताऱ्याचं उठलं.
मावशे.
अगं डोकं उठलं होतं डोकं. मग मी त्याचं दाबून दिलं, चोळून दिलं.
मावशे.
अगं त्याचं डोकं दाबून दिलं, पाय चोळून दिलं. नीट ऐकत जावा की.
<laughs> तुझा काय प्रॉब्लेम नाही मावशे, अगं तूच लय मोठा प्रॉब्लेम आहे.
ए पेंद्या, आमची नको वाटाडू, चल हो बाजूला. ए चला ग पोरी हो.
चला चला चला.
थांबा जरा, मला तुमचं सगळं चेक करायचंय.
ए मावशे मावशे मावशे.
ए मेल्या, त्यांना काय चेक करतो? ये ना, मला चेक कर ना.
अगं मावशे, म्हणजे तुम्ही काय काय घेऊन चाललाय बाजाराला?
मी घेतलाय कोयता. मी घेतलाय चाकू.
मी घेतली गुप्ती. काय बघतो डोळे वटारून? घेऊ का तुझी पप्पी?
अ, देवा देवा, या बायका आहेत का कोण गुंडवानी हत्यार घेऊन फिरत्यात?
थांब जरा. पण मावशे, ही असली शस्त्र घेऊन बाजाराला निघालात तुम्ही, नेमकं कारण काय? तुम्ही तर दह्या दुधाचे माड घेऊन बाजाराला जात होता, त्यामुळे आपलं गोकुळ कसं धष्ट पुष्ट आणि सुदृढ होत होतं. आणि आता हे काय भलतच?
आता पृथ्वी तलावर स्वसंरक्षणासाठी हे लागतं देवा. आता ह्याचीच मागणी वाढली. थोड्या थोड्या गोष्टीला काही रिकाम्या डोक्याचे लोक याचा वापर करतात.
म्हणजे तिथे आता पण दानव आणि राक्षस फिरतात?
होय, मानवाच्या रूपात दानव वृत्तीच फिरती तिथं.
देवा, अजून प्रश्न विचारत बसू नका. आपण स्वतःच जाऊ समक्ष आणि बघून येऊ.
ते ठीक आहे, पण प्रथेप्रमाणे एखादी लावणी किंवा गवळण झाली असती तर फार बरं झालं असतं रे पेंदे.
वा वा वा, काय बोललात देवा, व्हायलाच पाहिजे.
होऊन जाऊ द्या मग.
साक्षी, मुझसे बात करो साक्षी.
मुझे तुमसे कोई बात नहीं करनी साहिल.
लेकिन क्यों साक्षी? मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ साक्षी, तुमको तुमको बहुत चाहता हूँ साक्षी.
देखो साहिल, मुझे इन सब बातों में नहीं पड़ना. मुझे बहुत पढ़ना है, बहुत आगे जाना है.
सुनो साक्षी, मैं आखिरी आखिरी बार पूछ रहा हूँ तुमसे, अगर तुम मेरी नहीं हो सकती ना तो किसी और की नहीं होने दूंगा मैं.
साहिल, साहिल मुझे छोड़ दो.
तो मैं ले ले साक्षी, ले ले, मैं बहुत प्यार करता हूँ तुझसे, बहुत प्यार करता हूँ, बहुत चाहता हूँ तुझे, मैं बहुत प्यार करता हूँ तुझे.
साहिल छोड़ दो. आ, साहिल, साहिल छोड़ दो मुझे. साहिल मुझे मत मारो. आ, साहिल बचाओ मुझे, कोई तो बचाओ. साहिल छोड़ो मुझे, छोड़ो.
ले ले साक्षी, ले ले, और ना बोल. बघितलं देवा, या दिल्लीत या साक्षीला वाचवायला कुणी नाही आलं.
काय रे पेंदे, इतकी निर्दयी कशी असू शकतात ही माणसं? आणि इतर लोक ही फक्त बघ्याची भूमिका घेताना दिसतात. कोणती संवेदना नसेल का त्यांच्यात?
देवा, आपल्याला काही त्रास व्हायला नको म्हणून लोक मध्ये पडत नाही. अहो, त्या मुलीच्या जागी आपल्या घरातली मुलगी असती तर काय केलं असतं यांनी?
प्रत्येक ठिकाणी असं होत असेल तर ही माणुसकी टिकणार कशी?
देवा, प्रत्येक ठिकाणी असं होत नसतं. बघा तुम्ही पुढे.
ए थांब, मला बोलायचंय तुझ्याशी.
मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, जाऊ दे आम्हाला.
ए तुला नीट सांगतोय, ऐका माझं माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
पण माझं नाहीये ना तुझ्यावर.
तू ना अशी ऐकणार नाही. थांब जरा, तू थांब. ए, तुझ्या तर आता
वाचवा, आ, वाचवा, कोणीतरी वाचवा मला.
ए, ए, थांब. मला फसवती काय? मला धोका देती? ए थांब, तुझ्या तर आता. ए तू बाजूला सर. ए मला जागा थोडी हो बाजूला. ए थांब, मला धोका देती, मला नाही बोलती. थांब, ए थांब, ए थांब, ए ए थांब, ए थांब, मला धोका.
देती. थांब, ए, थांब.
काय रे चोच्या, हिने प्रेमाला नकार दिलं म्हणून जीवावर उठला होय तिच्या? हा,
ए, आपला मॅटर आहे, तू मध्ये पडू नका. चल सुटीत ना, तुला लय महागात पडेल काय?
तुझ्यासारख्या शंडाच्या आणि विकृत माणसाला घाबरणार आहे व्हय आम्ही? आणि बघू की तुला मागात पडतंय का आम्हाला. त्या पोरीला दवाखान्यात नेलंय आता, तू चल पोलीस स्टेशनला, तुला चांगलाच धडा शिकवतो आता.
वा वा, वाईट वृत्ती कितीही माजली सोकावली तरी त्याला आळा घालायला ही पिढी अजून समर्थ आहे. त्या ताईला मदत करणाऱ्या प्रत्येकाला मिळालेले संस्कार, संगोपन याचं चीज झालं.
देवा देवा, हा महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. काळ कितीही सोकावला असला तरी यांचा बंदोबस्त अगदी ठरलेला आहे. वरून रांगडा कणखर काळा, ओभड दोबड मातीचा, अंतरात परी संत नांदती बोल सांगती मोलाचा, असा हा महाराष्ट्र आणि त्यातून हे पुणे.
अरे वा, पुणे तिथे काय उणे.
देवा, तिथं आपल्या गणपती मंडळामध्ये दिवस रात्र तहान भूक हरवून जे काम करत असतात ते कार्यकर्ते बसले होते. त्यांच्यामुळे आणि M P S C U P S C करणाऱ्या त्या तीन मुलांमुळे त्या बिचारीचा जीव वाचला. देवा, सलाम आहे अशा कार्यकर्त्यांना आणि विद्यार्थ्यांना.
या असल्या दानवांकडून सुरक्षा करायला प्रत्येक स्त्रीनं काहीतरी जवळ बाळगलंच पाहिजे.
प्रेमासाठी हट्ट धरून बसणाऱ्या या बावळटांना प्रेमाची खरी व्याख्याच माहिती नाहीये. प्रेम हे त्यागाचं प्रतीक आहे, खूप पवित्र असतं ते. त्यात विश्वास हवा, एकमेकांचा आदर हवा आणि मुळात हे प्रेम दोघांना मान्य हवं.
खरंय देवा, पण असले काहीतरी निर्णय घेऊन ही पोरं स्वतःचं आयुष्यच नाही तर आई बापांचे संस्कार आणि त्यांच्या अब्रूची सुद्धा राख रांगोळी करतात.
देवा, आम्ही येऊ का जरा फिरून? चला का पोरी हो.
चला चला चला.
अगं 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 मावशी, थांब जरा, कशाची एवढी घाई?
देवा, त्या गवळणी जशा सुंदर दिसत्यात तशा स्वतःच्या रक्षणासाठी खंबीर पण आहेत. इथल्या पोरींनी पण असंच जबाबदार आणि सुजान झालं पाहिजे.
आता एवढे दागिने घालून निघालेत म्हटल्यावर का नाही सुंदर दिसणार त्या?
होय ग पोरींनो, काय काय नेसलंय, म्हणजे काय काय दागिने घातलेत तुम्ही?
मी घातलाय चपला हार.
मी घातलाय तोडा.
मी घातलं काहीच नाही, म्हणजे मी आपलं जुनं पानच नेसलं आहे.
मावशे.
मावशे, जुनं पानं म्हणजे काय?
तुला ऐकायचंय का मेल्या?
होय, ऐकायचंय का?
मी शालू नेसले लोकाचा आणि दागिना घातला बिन भोकाचा.
मावशे.
पोरी हो, तुमच्या मनात नेहमीच शनिवार आयतवार. मला सांगा, सौभाग्याचं लेणं कोणतं?
कुंकू.
मग कुंकवाला असतं का भोक?
नसत.
अगं मग तो स्त्रीचा खरा दागिना हाय.
वा वा वा, काय बोलली मावशी.
वा, होऊन जाऊ द्या मग.
हम्म, जुने शोक जायचे नाही तुमचे.
काय म्हणाला पेंद्या?
कुठं काय?
आई, बाबा, मी कॉलेजला जातीये, बाय.
नीट जा ग, आणि आपली मुलीची जात. खाली बघून जायचं आणि यायचं.
आणि हो, कुणी काही बोललंच तर प्रत्युत्तर द्यायच्या भानगडीत पडायचं नाही, बरं का?
कुणाच्या नादी लागायचं नाही आणि सातच्या आत घरात यायचं, कळलं?
हो ग आई, मोठी झालीये मी आता, कळतंय मला.
माझ्या मुलीचं रक्षण कर रे देवा.
वा वा वा, अशी बंधनं घालून तुमच्या मुलांवर योग्य संस्कार कसे होणार?
देवा, चक्क तुम्ही?
मग तेव्हा काय करू आम्ही? हिनं काही केलं तर समाजात काय तोंड दाखवणार आम्ही?
बंधनं घातल्याने कधीच कोणी सुधारत नसतो. आणि मुळात या वयात मुलांच्या मित्राप्रमाणे वर्तन करणं गरजेचं आहे. लहानपणी लाड करणारा, तिला सोडून न राहणारा बाप तिच्यापासून लांब जायला लागतो.
मग आम्ही करायचं तरी काय देवा?
तुमच्या मुलांना विश्वासात घ्या. त्यांनाही एक मत आहे. तुम्ही नुसतं मूल नाही, एक स्वभाव जन्माला घातलाय. त्याचा आदर करा. त्यांच्या चुका सुधारणं हे तुमच्या हातात आहे.
आम्ही घरात असं कितीही केलं तरी बाहेरचं जग तिच्यावर वाईट नजर टाकेलच ना. तिच्या भल्यासाठीच आम्ही करतो हे सगळं.
बाहेर फिरणारे जे माथे फिरू तरुण आहेत त्यात आपलाही मुलगा असतो हे विसरू नका. पहिल्यांदा त्याच्यावरही संस्कार करा. आपल्या घरात आपलीही बहीण आहे हे त्याला कळू द्या. समाज नंतर सुधारेल, सुरुवात आपल्या घरापासून करा.
अरे पेंद्या, या कुटुंबाला एवढं समजावलं, बघूया काही फरक पडतोय का?
देवा, तुम्ही समजावलंय म्हटल्यानंतर फरक नक्कीच पडणार, पण त्यासाठी सगळ्यांनाच हुशार व्हावं लागल. प्रत्येक सजीव प्राण्याला स्वातंत्र्यप्रिय हे ओळखायला आपण शिकलो की झालं. आणि सुरुवात झाली आहे देवा.
म्हणजे?
चला बघूया.
ए जाने मन, तू ना लय आवडती राव आपल्याला. लवशेप देशील का?
प्लीज प्लीज मला जाऊ द्या, मी नाही करू शकत तसलं काही.
ए, तुला प्रेमाची भाषा कळत नाही ना? मग थांब जरा, तुझ्या तोंडावर आहे ना ऍसिड ओततो, नाहीतर तुझे फोटो एडिट करून सोशल मीडियावर व्हायरल करतो. मग बस बोंबलत.
अरे हेकण्या, तुला कळते का प्रेमाची भाषा? एक वाजवीन ना सगळी बाहेरगिरी बाहेर पडत.
हॅलो,
थांब, आत्ताच वन झिरो नाईन वन नाहीतर one zero nine eight dial करते आणि दामिनी पथकालाच कॉल लावते.
ताई, द्या ना विषय सोडून, लई मनावर घेता राव तुम्ही.
हक्कानं राहाल तर सोबत साजरी करू दिवाळी, हक्क गाजवाल तर बनू पेटून होळी.
सपोर्ट कराल तर देऊ टाळी, नाही तर डायरेक्ट कानाखाली.
समजून सांगून समजलात तर ठीक, नाहीतर आम्हालाही डायल करता येते वन झिरो नाईन वन आणि वन झिरो नाईन एट ची दामिनी.
समजला ना रे भावा?
बाई पण भारी देवा.
इथं तिथं यहाँ वहाँ देखो जहाँ आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखो जहाँ आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखो जहाँ आपलीच हवा.
मंडळी, एपीजे अब्दुल कलाम आणि डॉक्टर होमी भाभा यांनी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. आपण भारताचा तिरंगा चंद्रावर फडकवलेला आहे. जन्माला येणाऱ्या स्त्रीला या समाजाकडनं समान वागणूक, समान दर्जा मिळाला तरच हा तिरंगा तुमच्या आमच्या आचार विचारांनी फडकेल. आणि हीच या देशाच्या भवितव्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची घालणाऱ्या प्रत्येक महापुरुष आणि क्रांतिकारकांना खरी आदरांजली असेल. मंडळी, हिला काय कळतंय, गप्प बस, चूक तुझीच असणार, तुला जास्त अक्कल आली आहे का, हेच घाल ते घालू नको, जास्त बोलू नको, जमणारच नाही तुला, सातच्या आत घरात ये, शहाणपणा कमी कर, बस झालं शिक्षण, लग्न कर लवकर, मुलीची जात आहे, आवाज खाली करून बोल. आता सोडा हे सर्व. समाजामध्ये तिलाही मान सन्मान द्या, तिचं अस्तित्व मान्य करा. आपल्या घरामध्ये सर्वांचं अप टू डेट पाहणारी ती, सर्वांच्या मनासारखं काम करणारी ती, कधीही सुट्टी न घेणारी ती, सर्व नाती गोती जपणारी ती. आपण तिचं मन जाणूया, तिला समजून घेऊया आणि गर्वाने म्हणूयात, बाई.
सादर केलेला जिवंत देखावा बाईपण भारी देवा, बाईपण भारी देवा. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व क्रियाशील आणि धडाडीचे कार्यकर्ते. देखाव्याचे सादरीकरण शारदाई क्रिएशन्स, अभिजित पवार, पुणे. देखाव्याचे ध्वनिमुद्रण ए के स्टुडिओ, पुणे. दत्तपेठ तरुण मंडळ, दत्तपेठ करमाळा. श्रेय नामावली: अमोल परदेशी, अरुण तांगडे, विश्वजित परदेशी, संग्राम देशमुख, अभय महाजन, प्रज्योत पोळके, धनराज महाजन, चरण परदेशी, शिवम तांगडे. मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व गणेश भक्तांचे, सर्व वर्गणीदारांचे, सर्व हितचिंतकांचे मनापासून आभार. धन्यवाद.
बाईपण भारी.